आपल्यापैकी किती लोक शेती करतात हात वर बन दाखवत बरेचसे लोक शेती करतात आपल्या सर्वांना माहिती असेल माझ्याहून अधिक चांगलं माहिती असेल कि आपला भाग हा खार पट्टा येतो खार पाणी मिळतं शेती करायला पीक उगवायला मुश्किल येते आणि हे इकडच्या सत्ताधाऱ्यांना माहिती असून ही पाण्याची व्यवस्था सिंचनाची योजना इरिगेशनच्या स्कीम या आतापर्यंत आपल्या तालुक्यामध्ये पोहोचला नाहीयेत हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि आपण शेती करतो ती कशी करतो कपासाची बरोबर आता मला सांगा कपासाची शेती करता अमरावती महाराष्ट्रामध्ये टॉपचा जिल्हा आहे कपासाच्या उत्पादनामध्ये तरी आपल्या अमरावती होतो तो येऊन विकतो कुठे आपल्या गावाच्या किंवा तालुक्याच्या बाजारपेठ बरोबर मग पुढे तो कापूस कुठे जातो पुढे तो कापूस जातो पश्चिम महाराष्ट्रात आपल्या कपासाचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये धागा होतो मग तो धागा कुठे जातो गुजरातला त्या धाग्याचा गुजरात मध्ये कपडा बनवला जातो आणि मग तोच कपडा येऊन कोणाला विकतात आपल्याला म्हणजे एड कोणाला बनवत आहे आपल्याला मित्रांनो मुद्दा समजून घ्या मेहनत करता तुम्ही शेत कसता तुम्ही कपास उगवतात तुम्ही त्याचा धागा बनतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा कपडा बनतो गुजरात मध्ये आणि कपासाचा कापड आपल्याच कपासाचा का कपडा चा चार पट पाच पट किमतीमध्ये अमरावतीमध्ये येऊन विकला जातो आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने एक संकल्पना केली अकोल्याची जिल्हा परिषद तर आम्ही शंभर टक्के आहोत ते लिहून घ्या पण अमरावतीची जर जिल्हा परिषद जिंकली तर अमरावती आणि अकोला या दोन जिल्ह्यांसाठी एक टेक्स्टाईल इंडस्ट्री उभं करण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल याच टेक्स्टाईल मधन अमरावती जिल्ह्यामध्ये दरवर्षी तरुणांसाठी दहा हजार रोजगार निर्मितीचा प्रयत्न आम्ही टेक्स्टाईल इंडस्ट्रीच्या माध्यमातून करू पण ह्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं महत्व समजून घ्या एकदा ही टेक्स्टाईल इंडस्ट्री उभी राहिली की कापूस पण अमरावतीचा धागा पण अमरावतीत मध्येच बनणार त्याचा कपडा पण अमरावतीमध्ये बनणार आणि त्या कपड्यावरती विकलेला मुनाफा फायदा आणि पैसा हा फक्त आणि फक्त अमरावतीच्या शेतकऱ्यांचा राहणार हे आपण सर्वांनी समजून घेतलं <laughs> आणि मित्रांनो रोजगार निर्मिती हा आपल्या सर्वांना एक महत्वाचा मुद्दा समजून गेला पाहिजे कारण आपण शिकतो सवरतो आणि आपला तरुण खूप मोठ्या प्रमाणामध्ये समोर येतो पण ह्यांच्या हाताला रोजगार नाही यांच्या हाताला नोकरी नाही म्हणून आपला तरुण हा निराशून शिक्षण एक दूर जातो आपण सर्वांनी हे षडयंत्र समजून घेतलं पाहिजे की मनुवादी व्यवस्थेला कोणत्याही परिस्थितीमध्ये एक दलिताचा पोरगा बहुजनाचा पोरगा आदिवासीचा पोरगा मुसलमानाचा पोरगा कोणत्याही परिस्थितीत त्यांना शिकून सवरून पुढे आलेला नकोय आणि स्वतःच्या पायावरती उभा राहिलेला नको म्हणून आपण सर्वांनी या मनुवादी व्यवस्थेला शिक्षण घेऊन शिक्षण उत्तर गरजेचं घेऊन ठोकारलं पाहिजे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि मित्रांनो आपल्याकडे मुद्दे बरेच आहेत आरोग्याचे मुद्दे पाण्याचे मुद्दे रस्त्याचे मुद्दे पण हे हो प्रश्न सुटणार नाहीत जर आपण चुकीच्या लोकांना सत्तेवरती बसवलं तर हे प्रश्न सुटणार नाहीत जर आपण टाइमपास लोकांना सत्तेवरती बसवलं तर आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आमदार खासदार लोक ती नाही कधी बनणार पण स्थानिक स्वराज्य संस्थेची लोक नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य ही आपल्या हक्काची लोक आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या हक्काच्या माणसाला म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्याच माणसाला सत्तेत बसवा आणि आपणच एकत्र येऊन आपला विकास करू हे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो आणि जेव्हा आपण आपल्यासाठी काम करणारी लोक आपल्यासाठी लढणारी लोक यांना आपण साथ द्यायचं ठरवतो तेव्हा आपल्याला आपल्या मधलीच काही नकली लोक ही मागे टाकायला लागणार आहेत हे आपण सर्वांनी समजून घे आणि नकली लोकांवरनं मला आठवलं आपल्याच दर्यापूरचे एक आमदार होते आमदार असताना मध्ये एक बाबासाहेबांची कमान पाडण्यात आली ज्या लोकांनी त्याच्याबद्दल आंदोलन केलं त्या लोकांना पोलिसांनी अरेस्ट केलं पोलिसांनी दबाव टाकला आमदार तेव्हा बौद्ध समाजाचा होता आमदार कुठल्या बिळात लपून बसलेला हे अजून बोलायला माहित नाही बाळासाहेब आंबेडकरांना बाळासाहेब आंबेडकरांना अमरावतीमध्ये यायला लागलं कलेक्टरला ला टाईट ला करायला लागला त्या लोकांना न्याय मिळवून द्यायला लागला आणि जी कमान पडली होती त्या लोकांना एक परत कमान बांधून देऊ त्याचं आश्वासन बाळासाहेब आंबेडकरांना द्यायला लागलं होतं आणि हे सांगत असताना जर एक बौद्ध आमदार इकडे होता तर त्याचा काय फायदा काहीच नाही तुम्हाला माहितीये काहीच नाही फायदा पण तरी त्याच आमदारांना आपण पुढे जाऊन आपल्या डोक्यावर बसून खासदार सुद्धा बनवलं अरे आमदार बनून काय फायदा नव्हता खासदार बनून काय घंटा फायदा होणार आहे एवढे महत्वाचे मुद्दे बौद्ध समाजावरती दलित समाजावरती अन्याय अत्याचार होतो आपल्या खासदारांनी एकदा तरी त्यांचं तोंड उघडलं का सभागृहामध्ये अपमान होतो गौतम बुद्धांचा अपमान होतो आपले आप खासदार गप्प राहतात मनु आधी मोठा अपत्याचार करतात की बाबासाहेबांनी संविधान नाही लिहिलं बी एन रावनी संविधान लिहिलं हा बाबासाहेबांचा अपमान होतो तेव्हा आपले खासदार गप्प राहतात ब्राह्मण आणि मनुवादी महाभोर गळ्यात टाकायचा प्रयत्न करतात घशात टाकायचा प्रयत्न करतात तेव्हा आपले खासदार मूग गेळून गप्प बसतात आणि अशा लोकांचा फायदा नाही अशा टाइमपास लोकांना उचलून टाकून द्या एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि हेच बोलत असताना मी आधी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि मी ते परत आज तुमच्या समोर तुमच्या अमरावतीमध्ये रिपीट करतो की माणूस कोणत्याही जाती जन्मला त्याने फरक पडत नाही माणूस बौद्ध जाती जन्मला मार जातीत जन्मला त्यानी फरक पडत नाही माणूस छातीनी आणि विचारांनी आंबेडकरवादी असायला लागतो फरक पडतो आणि हेच वक्तव्य हेच वक्तव्य हो, मी भूषण गवई साहेबांबद्दल केलं होतं तेव्हा मला अमरावतीतल्या काही लोकांनी खूप विरोध केला होता राजेंद्र गवईंच्या लोकांनी खूप विरोध केला होता पण मी बोलत राहील या फालतू पाकिटमारांचा आपल्याला काय फरक मी बोलत राहील आणि भूषण गवईंच्या माझ्या वक्तव्यानंतर काय काय झालं हे पण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे सर्वात पहिले भूषण गवईंनी एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणलं हे भूषण गवईंच वक्तव्य होत की ज्या माणसाला आर... ज्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळालाय त्याच्या कुटुंबातल्या पुढच्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळू नये हे भूषण गवईंच वक्तव्य होत की ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे त्यांना आरक्षण मिळू नये मला भूषण गवईंना एकच गोष्ट सांगायची की तुम्हाला बाबासाहेब नसतील कळले तर काही फरक नाही तुमच्याच अमरावती मधली लोक तुम्हाला बाबासाहेब समजून सांगतील आणि तुम्हाला प्रेमाने हे सुद्धा सांगते की आरक्षण काय गरीबी हटाव प्रोग्रॅम नाहीये आरक्षण इकडच्या जातीवादाविरुद्ध मनुवादाविरुद्ध अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आमचं कवच आहे आणि आमचं प्रतिनिधित्व आहे आणि तुम्ही काही करा जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांच्या आणि इकडच्या जातीवाद्यांच्या डोक्यामधन जात जात नाही तोपर्यंत आम्ही काय आरक्षण सोडत नसतो oh आणि एवढंच नाही तर अजून दोन पावलं गवई परिवार पुढे गेला भूषण गवची माता या आर एस च्या पदयात्रेला जाणार होत्या खूप विरोध झाला म्हणून त्यांनी सकाळी म्हटलं की तब्येत बरी नाही म्हणून जाणार होत्या पण दुसऱ्या बाजूला राजेंद्र गवई येऊन म्हणतात की आर एस एस च्या पदयात्रेला गेलं तर काय फायदा काय चुकीचं आता तुम्ही समजून घ्या जी लोक आर एस एस च्या पदयात्रेला जातात ती लोक आंबेडकरवादी मानणार का जी लोक आरक्षण संपवतात ती लोक आंबेडकरवादी मानणार का आणि जी लोक आरक्षणावरती आर्थिक निकष लावतात त्यांना सुद्धा आंबेडकरवादी मानणार का पण भूषण गवईंना जरा सोडून देऊ मी बोलल्यानंतर त्यांच्याबरोबर लय वाईट गोष्टी घडल्यात थोडं त्यांना सांगता देत तुम्हीच मुद्दा समजून घ्या भूषण गवईंनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या समोर काम करणारा त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या चप्पल मारून मारली आता तुम्ही समजून घ्या भारत देशाच्या सरन्यायाधीशाला देशा जर कोणी चप्पल फेकून मारलं तर तो ह्या देशाचा अपमान आहे का व्यक्तीचा नाही तो भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला काल आपण बघितलं असेल तर न्यूयॉर्क मध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून आहे त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये सवर्ण भारताच्या नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जाणण्यात आला आणि अजूनही भूषण गवईंची लोक याच्याबद्दल गप्प आहेत ज्या व्यवस्थेने ज्या पक्षाने त्यांना सरन्यायाधीश बनवलं ती लोक गप्प आहेत पण भूषण गवैंची लोक गप्प असली तरी आपल्याला फरक पडत नाही जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे चुकीचं घडतं तिकडे तिकडे एक आंबेडकरवादी आवाज उचलणार आणि म्हणून भूषण गवैंची कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार आणि रडत राहणार आणि म्हणून या घटनेनंतर मी डायरेक्ट अमित शहाना चॅलेंज करतोय काल भूषण गवईंची भारताच्या सीजीआयची एपीजी जी आली भारताच्या सीजीआयला चप्पल मारण्यात आलं त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आलं हा एका दलित माणसाचा अपमान नाही अपमान नाहीये हा भारत देशाचा अपमान आहे हा भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि हा भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे म्हणून मी अमित शहाना चॅलेंज करतो की जर तुम्हाला या देशाची सुरक्षा महत्वाची असेल आणि ती जर तुमच्यामध्ये ती दम असेल तर त्या एनआरआयचा सगळ्यात पहिले ती पासपोर्ट ती रद्द ती करा आहे जे जे भारताचे नागरिक आहेत अमेरिकेमध्ये त्यांचा पासपोर्ट रद्द करा आणि जे जे एनआरआय आहेत त्यांना परत येण्यासाठी त्यांचा व्हिसा रद्द करा जर तुम्हाला भारताची सुरक्षा आणि भारताची सॉवर्निटी ही महत्वाची असेल तर आपले होम मिनिस्टर ह्याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेव आणि हेच बोलत असताना मित्रांनो हो। लढणारी लोक झडणारी लोक इकडच्या व्यवस्थेला अंगावरती घेणारी लोक हे तुमच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवरती बसली कुठलाही मुद्दा असो कुठलंही आंदोलन असो वंचित बहुजन आघाडी नेहमी लढत राहते आणि लढत राहणार सत्ता यो न यो निवडणुकीमध्ये यश यो न यो उमेदवार जिंकू न जिंकू आम्ही सर्वांनी ठरवलं की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे घेऊन जाणार आणि अन्याय अत्याचार बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नेहमीच लढत राहतील हे मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून ठामपणे सांगू इच्छितो आणि मित्रांनो तुम्हाला उदाहरणं द्यायची झाली महाराष्ट्रामध्ये तर बरीच आहे जेव्हा या मारा महाराष्ट्रामध्ये मुसलमान पोरांना टिपू सुलतानचे फोटो ठेवण्यासाठी अरेस्ट करणार होते तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती जेव्हा टिपू सुलतानचा फोटो आपल्या स्टेज वरती लावला आणि म्हंटल की पोलिसांना की दम आहे तर आम्हाला अरेस्ट करून दाखवा या महाराष्ट्रामध्ये पोलिसांना अंगावरती घेणारी पोलिसांना नडणारी आणि पोलिसांचा माज उतरवणारे कोणतं पक्ष असेल तर ती वंचित बहुजन आणि मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो हवेत नाही बोलत उदाहरण देऊन सांगतो आपल्या सर्वांना कोथरूड पोलीस केस माहिती असते तीन मुलींच्या घरी रात्री पोलीस जातात त्यांना जाती वाचक शिव्या देतात त्यांना दिवसभर उचलून ठेवतात दिवसभर एका स्टेशन मधन दुसऱ्या स्टेशन मध्ये तिसऱ्या स्टेशन मध्ये व्हॅन मधन फिरवतात आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीची लोक गेली कार्यकर्ते गेले आणि प्रेशर टाकून ही एस पी भेटून सीपी ला भेटून सी ला भेटून चार दिवस झाले तरी एफ आय आर दर्ज करायला पोलिसांनी नकार दिला होता वंचित बहुजन आघाडीने या पोरींच्या वतीने केस केली पुण्याचे जिल्हा अध्यक्ष शहर अध्यक्ष शहराध्यक्ष अरविंद तायडे या पोलिसांच्या या पोरींच्या वतीने पोलिसांच्या विरुद्ध काळा कोर्ट घालून कोर्टात उभे राहिले आणि परवाच एक महत्वाचा निर्णय आला की ह्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे या पोलिसांवरती अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे आणि हा वंचित बहुजन आघाडीने पोलिसांना दिलेला दणका होता आपल्या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण माहिती असतं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खोट बोलतात की सोमनाथ सूर्यवंशी कार्डिया करेस्टनी केली त्या बाळासाहेब आंबेडकरांचा हट्ट होता त्यांचा आदेश होता सोमना की सोमनाथ सूर्यवंशीचं पोस्टमॉर्टम एक कॅमेरामध्ये झालं पाहिजे ऑन कॅमेरा झालं पाहिजे परभणी पोलिसनी म्हटलं की आमच्याकडे फॉरेन्सिक लॅब नाहीये आमच्याकडे हॉस्पिटल नाहीये जिकडे कॅमेरावरती पोस्टमॉर्टम करू शकतो आम्ही म्हटलं फरक नाही पडत पोस्टमॉर्टम हा कॅमेरावरती होणार औरंगाबाद मध्ये करायला लागला तर औरंगाबाद मध्ये करा पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी बॉडी एका अँब्युलन्स मध्ये टाकून फिरवायचा प्रयत्न केला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा त्या अँब्युलन्स आणि पोलिसवाल्यांच्या समोर नेला पोलिसांच्या गाडीला राखा रस्ता रोखो केला पोलिसांची गाडी रोखली ती गाडी तशी त्या तशी वळवली अँब्युलन्स औरंगाबादला नेली आणि औरंगाबाद मध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा केला आणि त्या पोस्टमॉर्टम मध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशी कोणताही कारडीएक अरेस्ट आला नव्हता सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू ही पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाली होती आणि ह्या पोलिसांना खोट पाडणार या देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रासमोर खोटे पाडणारे कोण होते तर ते बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होते तुम्हाला सोप्यात सांगतो सोप्यात मुद्दा सांगतो वंचितची लोक वेगळी आहेत जर तुम्हाला माहितीये पोलीस लोकांना कस्टडी मध्ये घेते घेत की नाही वंचितची लोक वेगळी आहेत तुम्ही कोथरूड प्रकरण बघा सोमनाथ सूर्य वंचित बघा पोलिसांना आम्ही कस्टडी मध्ये घेतले हा <laughs> एकमेव असा पक्ष आहे जो पोलिसांना कस्टडी मध्ये घेऊ शकतो आणि ह्याच अजून एक उदाहरण म्हणजे जेव्हा वंचित बहुजन आघाडीने आर एस एस वरती आंदोलन केलं होतं तेव्हा महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रतिसाद मिळाला होता तरुणांना खूप उत्साह आला होता आणि तरुण आपल्या मोर्चा बद्दल आर एस एसच्या विरोधातल्या मोर्चाबद्दल आंदोलनाबद्दल फेसबुकवरती स्टेटस टाकत होते पोस्ट लिहित होते आणि त्याच्यामध्ये वंचितच्या कार्यकर्त्यांना सरळ आदेश होता की पोलिसांचा चुकीचा दडपशाहीचा फोन आला तर डायरेक्ट रेकॉर्ड करा असा कोणताही पक्ष नाही जो कार्यकर्त्यांना म्हटलो पोलिसांचे वाजता नंतर पोलिसांचा फोन आला आणि म्हंटल पोलीस स्टेशन मध्ये या तर आम्ही डायरेक्ट म्हटलं जायला नाकार द्या वंचितच्या कार्यकर्त्यांना भेटा ते पोलिसांना बघून घेतील हा लढणाऱ्यांचा पक्ष सोमनाथ सूर्यवंशी असो yeah! हा एकमेव असा पक्ष आहे जो पोलिसांची कस्टडी घेऊ शकतो जो पोलिसांचे कॉल रेकॉर्ड करा असं पत्रक काढू शकतो आणि जर तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये बोलवलंय तर वंचितच्या कार्यकर्त्याशिवाय जाऊ नका हे सांगणारा हा आपल्या सर्वांना मी एवढंच सांगतो इच्छितो की हा लढणाऱ्यांचा पक्ष हा मार खाणाऱ्यांचा नाही मारणाऱ्यांचा पक्ष <laughs> आणि तुमच्यासाठी लढणारे तुमच्या सर्वांसाठी धावून येणार आहे आणि तुमच्यासाठी कायम उभे राहणारी लोक तुमच्या सर्वांसाठी आणि आपल्याच अमरावतीमध्ये आपल्या मधलेच खापरे आपल्या मधलेच फुटलेली लोक आणि आपल्यामध्येच काँग्रेस बीजेपी आर एस एस च्या जावणी लागलेली लोक खूप आहेत जर ही लोक अपप्रचार करायला आली जर ही लोक तुमची दिशाभूल करायला आली आणि जर ही लोक वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात बोलायला आली तर ह्यांना बिंदास ठोकून काढा पुढचं आम्ही बघून घेऊ <laughs> आणि हेच बोलत असताना मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की आपण लढतोय लढत राहू येणारी स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या हक्काची आहे आणि त्याच्याहून महत्वाचं आपल्या हातातील आपण कुठेही मागे हटू नका कुठेही कमी पडू नका आज जो जो दाखवलाय आज जी ताकद दाखवली आज जो उत्साह दाखवलाय तो निवडणुकीपर्यंत कायम ठेवा आणि सत्तेत म्हणून मी जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की लढणारी लोक तुमच्या समोर आहेत त्यांना साथ हवी तर फक्त आणि फक्त तुमच्या मतदानाची एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो आपल्या सर्वांना माझा जय भीम जय संविधान